sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने. पुढील महिन्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा वाहतूक शाखा sindhudurg यांच्या वतीने शुक्रवारी संध्याकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत कुडाळ NS Desai चौक येथे अचानक नाकाबंदी करण्यात आली. जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख पोलीस निरीक्षक उदय झावरे यांच्या नेतृत्वाखाली 12 अंमलदार यांनी ही नाकाबंदी मोहीम पूर्ण केली. यामध्ये वाहन तपासणी करून त्यामध्ये मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली. यावेळी ASI Salaskar, ASI Jharkar, ASI Surve, police हवालदार गवस, पोलीस हवालदार गुडेकर, पोलीस हवालदार हडकर, पोलीस हवालदार वेंगुर्लेकर, पोलीस नाईक भोगले, पोलीस नाईक वागतकर, पोलीस शिपाई आबिटकर, पोलीस शिपाई वावरे, पोलीस शिपाई जाधव या टीमने मोहीम राबवली.